बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. आणि पंजाब सरकार, पंजाब सरकार, पंजाब सरकार, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. पंजाब सरकार, पंजाब सरकार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आज शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. आणि पंजाब सरकार, पंजाब सरकार.
सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पंजाबमध्ये अमृतसर या ठिकाणी हेरिटेज स्ट्रीट या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या केवळ शंभर पावलावर जो बाबासाहेबांचा पुतळा होता आणि त्याखाली भा- भारतीय संविधानाची प्रत होती, त्याच्यावर पेट्रोल टाकून ज्या आकाशदीप सिंह यांनी जो प्रकार केला त्याचा सर्वप्रथम वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी आम्ही सर्वजण जाहीर निषेध करतो. मूळ कारण असं आहे की ह्या वर्षी भारतीय भारतीय संविधानाची प्रतिमा जाळणं, तोडफोड करणं किंवा बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पुतळ्याचं विटंबन करणं हा कशामुळे होतं तर सर्व लक्षात घेण्यासारखा मुद्दा आहे. आणि ह्या माथे फिरूनी हा माथे फिरू जरी म्हणलं आपण माथे फिरू म्हणू शकत नाही, कारण हा दुबईला राहत होता. दुबईला राहत असून तिथं आला, पण त्याच्या आईचं आज सकाळी स्टेटमेंट आहे की तीन महिने हा घरी आलेला नाही. मग हा तीन महिने नेमकं कुणाच्या सानिध्यात होता ही पहिल्यांदा चौकशी झाली पाहिजे. आणि ज्यावेळेस तुम्हाला सांगतो भा- भारतीय संविधानाचं ही पंच्याहत्तर वर्ष आहे, पंच्याहत्तर वर्ष पूर्ण वर्ष शहात्तरावर लागते, चोवीस पंचवीस ही भारतीय संविधानाचं पंच्याहत्तर अमृत महोत्सवी वर्ष आहे. पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्याला अमृत महोत्सवी वर्ष म्हणतात. त्यामुळं ह्या हरामखोरांनी अमृतसर हे ठिकाण त्यासाठीच निवडलेलं आहे. त्यामुळे सर्वप्रथम मी त्याचा निषेध करतो. अमृतसर ते निवडायचं काय कारण आहे? हा तीन महिने कुठं होता हरामखोर? तर अशा प्र प्रवृत्तीला वेळीच तुम्हाला सांगतो सरकारने आळा घातला पाहिजे. आणि अरविंद केजरीवालनी जबाबदारी घेत तुम्हाला सांगतो तिथल्या तथाकथित मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे, नाहीतर अरविंद केजरीवाल यांनी सुद्धा तुम्हाला सांगतो मुख्यमंत्र्याचा ताबडतोब राजीनामा घेऊन त्याला बडतर्फ केलं पाहिजे, अशी आमची मागणी आहे. त्यानंतर तुम्हाला सांगतो प्रत्येक वेळेस बाबासाहेबांना टार्गेट करण्याचं तुम्हाला सांगतो बीजेपी सरकार असेल, जे कोणचं सरकार असेल, तो जाणून बुजून हा प्रयत्न करत असतात. कशामुळे करतात? तर त्यांना व्हायलन्स पाहिजे पूर्ण देशामध्ये. जे सर्व सार्वभौमाने जे भारतीय संविधानात सर्वांना एकत्रित करण्याचं काम केलं, हा त्यांना ठिसूळ करून सगळ्यांना वेगवेगळं करण्याचं काम प्रत्येक बीजेपी सरकार असेल, आम आदमी पार्टी सरकार असेल किंवा कोणचं बी सरकार असेल, हा जाणून बुजून प्रयत्न करत आहेत.
अ, दादा, आता दिल्लीच्या निवडणुका सुरू होत आहेत आणि त्या त्या अनुषंगाने हा कुठेतरी प्रकार झाल्याचं दिसून येत आहे का? कारण की बीजे अ, पंजाबमध्ये सुद्धा आपचं सरकार आहे आणि दिल्लीमध्ये सुद्धा आपचं सरकार आहे. त्या अनुषंगाने हा सर्व प्रकार राजकीयदृष्ट्या झालेला दिसून येतोय का?
राजकीय दृष्ट्या असो अथवा नसो, राजकीय दृष्ट्या समीकरण मांडण्याचं मूळ ह्यांचा घाला ह्यांना घालायचा आहे ना, पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यात. अमृतसर हा ठिकाण निवडायचं कारण काय होतं? कारण पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यावर त्याला आपण अमृत महोत्सवी वर्ष म्हणतो. अमृतसर त्यासाठी निवडलेला आहे. आणि राहिला प्रश्न निवडणुकीचा, तर तुम्हाला सांगतो काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, बीजेपी असेल, आम आदमी पार्टी असेल, हे सगळे केडर बेस कार्यकर्ते आहेत कुणाचे? आर एस एसचे. हा तिथनंच तुम्हाला सांगतो पन्नास पन्नास साठ वर्ष सत्ता कोणी उपभोगली? काँग्रेसनी. काँग्रेसनी त्या काळातच तुम्हाला सांगतो आर एस एसच्या केडर कॅम्पवाल्यांनी केडरवाल्यांनी तुम्हाला सांगतो त्यानंतर जनता दल स्थापन केलं. जनता दल स्थापन केल्यानंतर तिचं बीजेपी मध्ये कन्व्हर्टेशन केलं. आता बीजेपी तुम्हाला सांगतो पुढच्या पंचवार पुढच्या पंचवार पंचवीस वर्षात जर त्यांच्याकडनं सत्ता चालली तर ही आम आदमी पार्टी कुठेतरी तुम्हाला सांगतो त्यांना बिल्डअप करायची आहे. त्यामुळे राजकारणाचा ह्यात काय संबंध असं मला तरी दिसत नाही. ह्यात केवळ म्हणजे संविधानावर घाला आणि बाबासाहेबांवर घाला घालण्याचा शंभर टक्के प्रयत्न आहे.
अ, यामध्ये पाहिलं तर अद्यापही जे राष्ट्रीय पक्ष म्हणून काँग्रेस असेल किंवा इतर पक्ष असतील यांच्या अन- अद्याप भूमिका स्पष्ट झालेल्या नाहीत. यामध्ये बसपा असेल किंवा भाजपा असेल यांच्याच फक्त विरोधाच्या भूमिका स्पष्ट झालेल्या आहेत. इतर पक्ष आणखी सुद्धा या बाबतीत शांत आहेत.
आता सर्व गोष्टीचा आढावा जर घेतला तर प्रतिक्रिया सर्वच पक्षांनी दिल्या पाहिजे. बाबासाहेब तुम्हाला सांगतो एका कुठल्या समाजासाठी नाही, पूर्ण भारत देशासाठी तुम्हाला सांगतो त्यांनी योगदान दिलेलं आहे. आता तुम्हाला सांगतो इथं फक्त दलितांनीच ह्याची मागणी केली पाहिजे अशातला काय भाग नाही, सर्वच राजकीय पक्षांनी ही मागणी केली पाहिजे होती की आज तुम्हाला सांगतो की भारतीय राज्यघटना ज्याच्यावर देश चालतो ती भारतीय राज्यघटना बाबासाहेबांनी लिहिली, मग बाबासाहेबांवर घाला घालणारा, भारतीय संविधानावर घाला घालणारा ही देशावरचा आघात समजतो आम्ही. त्यामुळे त्याच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि केंद्र शासनाला आमची मागणी आहे की येत्या काळामध्ये बाबासाहेबांच्या पुतळ्यावर आणि बाबासाहेबांच्या संविधानावर ज्याच्यावर देश चालतो त्याच्यावर घाला होऊ नये, इथून पुढे अशा घटना होऊ नये. त्यामुळे केंद्र शासनाने कायदाच असा पारित केला पाहिजे की ज्याच्यावर देश चालतो त्या व्यक्तीवर, त्या बाबासाहेबांवर आणि भारतीय संविधानावर पूर्ण घाला होऊ नये.
म्हणून कायदाच पारित केला पाहिजे. राष्ट्र
राष्ट्रवादीचे अ, आमदार शेजारच्या तालुक्यातले उत्तमराव जानकर हे संविधानाच्या मागच्या परभणी येथील दुर्घटनेसंदर्भात देखील अ, त्यांनी जाहीर भूमिका घेतली होती. त्याचबरोबर तालुक्यातील राष्ट्रवादीचे आमदार नारायण पाटील या संबंधात कुठंच भूमिका घेताना दिसत नाहीत.
आता आमचं व- वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही सर्वप्रथम काय करतो, सास प्राथमिक जबाबदारी म्हणून एक बाबासाहेबांचा पुत्र म्हणून सर्वप्रथम आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करायला आलेलो आहोत. आणि राहिला प्रश्न लोकप्रतिनिधींचा, तर हे रा- जेवढे लोकप्रतिनिधी असतात ते फक्त राजकारण करतात. त्यांनी ठळक भूमिका जे असतील, समजा राष्ट्रवादीचे तुम्हाला सांगतो असतील, काँग्रेसचे असतील, बीजेपीचे असतील, जे- जेवढे सर्व राजकीय पक्ष असतील, एव्हाना मी म्हणतो तुम्हाला सांगतो आपली दलित संघटना जरी असल्या तरी तुम्हाला सांगतो ती जरी विरोधात बाबासाहेबांचे दिसत असले तरी त्यांचा आम्ही जाहीर निषेध करणार आहे.
सरकारचा जाहीर निषेध,
निषेध निषेध जाहीर निषेध.
पंजाब सरकारचा जाहीर निषेध,
निषेध निषेध जाहीर निषेध.
पंजाब सरकारचा जाहीर निषेध,
निषेध निषेध जाहीर निषेध.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा, आभार.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
पंजाब सरकार.
मुर्दाबाद.